मित्रांनो, पहिला प्रश्न बघा, भारताचे सर्वात युवा प्रधानमंत्री कोण झाले? A Rajiv Gandhi, B Chacha Nehru, C Indira Gandhi, D Narendra Modi. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजीव गांधी. पुढचा प्रश्न बघा, भारतात कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? A Maharashtra, B Chhattisgarh, C Karnataka, D Telangana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी छत्तीसगड राज्यात. पुढचा प्रश्न बघा, प्रेमाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? A Delhi, B Paris, C Verona, D Jaipur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वेरोना. पुढचा प्रश्न आहे, मनुष्याच्या रक्तामध्ये कोणता धातू असतो? ए लोह, बी ॲल्युमिनियम, सी सोने आणि डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लोह. पुढचा प्रश्न बघा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? A Lal Bahadur Shastri, B Lala Lajpat Rai, C Subhashchandra Bose, D Mahatma Gandhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लाल बहादूर शास्त्री यांनी. पुढचा प्रश्न बघा, कोणता जीव पाणी पिल्यावर लगेच मरतो? ए साप, बी झुरळ, सी कांगारू रेट आणि डी उंदीर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कांगारू रेट हा जीव. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचा गर्भकाळ एकवीस दिवसाचा असतो? ए कुत्रा, बी उंदीर, सी मांजर आणि डी ससा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उंदीर. पुढचा प्रश्न बघा, मोराचे आयुष्य किती वर्षाचे असते? ए दहा वर्ष, बी पंधरा वर्ष, सी वीस वर्ष, डी पंचवीस वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंधरा वर्ष. पुढचा प्रश्न बघा, फिल्म सिटी भारताच्या कोणत्या शहराला म्हटले जाते? A Mumbai, B Delhi, C Jaipur, D Bhopal.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंबईला म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, भांगडा लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? A Maharashtra, B Punjab, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंजाब राज्याचे. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्यासमोर आहे बघा, श्रीराम यांच्या धनुष्याचे नाव काय होते? ए चक्र, बी कोदंड, सी जीवन, डी विशाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोदंड. पुढचा प्रश्न बघा, चंद्रावर लावलेले पहिले झाड कोणते आहे? ए आंबा, बी तुळस, सी चिंच, डी कापूस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कापूस. पुढचा प्रश्न बघा, पपईसोबत काय खाल्ल्याने मनुष्य मरू शकतो? ए केळी, बी लिंबू, सी द्राक्षे, डी चिकन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिंबू. पुढचा प्रश्न बघा, मध्य प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? A Mumbai, B Bhopal, C Lucknow, D Bangalore. मित्रांनो तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भोपाळ. मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.